नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये. मी आहे शुभम, शुभम जायबा. तुम्ही पाहत आहात shubham chey vlogs YouTube channel. तर तुम्हाला सांगायची गरज नाही. आणि आज मी एक सांगतो, ही जागा आहे जिथं दहा पंधरा दिवसापूर्वी मी व्हिडिओ स्टार्टिंग केली, ती सुरुवात केली ती. आज मला चम चौदा नाही पंधरा माझे फॉलो पूर्ण झाले. इंस्टाग्रामला सबस्क्रायबर पंधरा पंधरा सबस्क्राईब पूर्ण झाले. माझा प्रवास खूप मन खचलं, खूप हे गेलं. मला दहा दिवस काही भेटलं नाही. अचानक दोन दिवसातच माझे पंधरा होऊन गेले. मला आता खूप आनंद होतो, खूप भारी वाटतं. माझं म्हणणं आहे तुम्ही लोकांकडे लक्ष द्या. तुम्हाला जर त्या गोष्टीत इंटरेस्ट आहे, व्हिडिओ बनताना व्हिडिओ बना, कॉन्टॅक्टची गरज नाही. तुम्ही पुढं बघा, मागं बघा, खाली बघा, वर बघा, कॅमेरा सुरू करा, तुमचा व्हिडिओ लगेच तयार होतोय. तुम्ही फक्त सातत्य ठेवा ना, तुम्ही जे करायचं ते प्रयत्न करा ना. मला खूप संकट आले. एक दिवस यूट्यूबने आपले व्हिडिओ अपलोड होत नव्हते. यूट्यूब पण असा प्रॉब्लेम आला तर व्हिडिओच अपलोड होत नाही. तरी आपण तीनशे पासष्ट दिवसाचा चॅलेंज घेतलं, व्हिडिओ अपलोड करतोच ना. करा ना तुम्ही व्हिडिओ अपलोड. काय नसतं हो, फक्त सातत्य स्वतः ठेवायचं. व्हिडिओ कॉन्टॅक्ट परत को आता इकडे बघा, महिना वर्षभर तुम्ही तीनशे पाच दिवस चॅलेंज घ्या, व्हिडिओ बनवा, काही करा. आता व्हिडिओ बनता तुम्ही तर असा बना तसा बना, तुम्हाला त्याच्यात कळलं नाही. व्ह्यू जास्त आहे लोकांना पहिलं अर आपल्याला हे तुम्ही समजायचं ज्या व्हिडिओला जास्त व्ह्यूज येतात ते कॉन्टॅक्ट सेल करा आणि त्याच्यावर डेली व्हिडिओ बनवत जा. आता मला वाटतं ब्लॉगिंग माझी भाषा लोकांना आवडते, अशी माझे रील्स टाकतो मी त्याच्यावरती. मला वाटतं की माझं कॉन्टॅक्ट हाय आहे, सक्सेसफुली कॉन्टॅक्ट आहे माझं, कंटेंट हे कंटेंट, तर ते कंटेंट बनवा. तुम्हाला जे वाटेल त्याच्यावर व्हिडिओ बनवा, लोकांकडे लक्ष देऊ नका. व्हिडिओ डेली बनत राहा. माझा पंधरा सबस्क्रायबरचा प्रवास हा खूप खडतर होता. माझा दहा दिवसात मनी खच्चीकरण बी झालं होतं. मला व्हिडिओ बनवू वाटत नव्हते, कारण की कारण की मला सपोर्ट करत नव्हतं. पण मला आता वाटायला लागलं की यार त्या क्षेत्रात जर सातत्य ठेवलं ना, देव परमेश्वर भगवान शिवशंकर महादेव आपल्याकडे लक्ष देतात. तर व्हिडिओ बनत राहा तुम्ही, तुम्हाला एक ना एक दिवस सक्सेस सक्सेस भेटणारच. तर डेली व्हिडिओ बनत राहा तुम्ही. तुम्ही कुणाकडे लक्ष देऊ नका, काही करू नका, तुम्ही स्वतःच बनत राहा. मला कुणी काही म्हणलं तरी मी कॅमेरासमोर सुरू करतो. थराथर थराथर. माझा आज सध्या काहीच नाही असं युद्ध माझं यूट्यूबला सध्या माझे खूप कमी इथं. मला म्हणावं तितकं बी काय म्हणतात हे नाही आहे, तरी मी डेली बनवतो, डेली कॅमेरा. आता मी कुठं बी घास खाना बना, कुठं शिरतो मी व्हिडिओ बनवतो, कारण की मला माहिती आहे. ब्लॉग कंटिन्यू करत राहा तुम्ही. आपण आता कुठं आलेलो आहे तुम्हाला माहिती आहे. आपलं दो आता आठ दिवस झाले तेच गणगण आहे, तूर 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 तूर. हे मटे ते दिवस तुम्हाला दाखवू नाही शकलो. आणि हा आहे हापश्या. असं दोन तीन दांडे आणले का डायरेक्ट पाणी बघा तुम्ही. बदा बदा गळत आहे. रानात बाया आलेला आहे. आज बी बाय देखील काही व्हिडिओ घेऊ शकत नाही, तुम्ही सपोर्ट करीत नाही त्याच्यामुळं. हे आपला छोटासा भाऊ आणि इकडं आहे कॅन्डी. तर गप्पा गप्पा कॅन्डी भरू आणि जाऊ. आणि तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करत राहा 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 अशीच आशा करतो. आणि चालूमध्ये झाकण खोलीतो मी मस्तपैकी. तर याला आतून एक टोपण आहे. तर आता आपण काय करूया, बदा बदा आईला खोला ना बी मला ती.
तर आता मस्त भरून घेऊन जाणं आपल्याला हाईच. ए चल उतर, हापच चल. ते आपची तर आपण कॅटे भरू, भेसळ बिसळ काढू मस्तपैकी. त्याला पाणी येतंय बदा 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 बदा. ए कॅन्डी थांब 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 थांब, आता कॅन्डी शिवून देतो मी. काय झालं ना, काले के पाणी तेलकट कॅन्डी तेलकट पाणी आले. स्टाईल टेक्नॉलॉजी टेक्नॉलॉजी.
आणि हे ब्लॉग का येईन काय माहीत, कारण हे काय डेली ब्लॉग टाकीत नाही माझ्यासारखं. कारण माझ्या चॅनलला जाऊन बघा, गावाकडचे वाकडे तिकडे दररोज डेली ब्लॉग असतात आपले. आज पण येणार आहे आपला ब्लॉग, मला सबस्क्राईब करा, याला नका करू.
तुम्हाला माहिती आहे आपला कसा चहा असतंय. मग व्हिडिओ बघा असला तरी करा, नसला बघायचा तरी करा, सबस्क्राईब करा. बळजबरी नाही आहे, तुमची इच्छा आहे, इच्छा जरत राहा. कारण की माझी इच्छा आहे बनायची, मी बनवतोय. तुमची इच्छा आहे पाहायची, तुम्ही पाहता. करायची असेल तर करा, नसेल करायची तर नका करू, पण सपोर्ट करा यार, प्लीज प्लीज प्लीज. तर कंटिन्यू करत राहता. तीन कॅन्डी भरायच्या, एक हातला घेऊन आलाय. फायनली फायनली आपण शेतात पोहोचलेलो आहे इथं. तर कॅन्डी बिंडी भरल्या, बयाबशी पोहोच केल्या. आता आपण आलो तर रानात. चला मग वेळ खाता लय कमी झालं, तीन दोन दिवसात लय कमी रान झालं, लय मोठं राहिले, घेऊ पटकन. ते मला आता लहानपणीची आठवण आली, कारण की लहानपणी आम्ही असंच हे करायचो. हे बघा, हे माझा छोटा भाऊ आहे आणि मी झोका बांधला आपला अंगात आहे, पुढं ट्रॅक्टर आहे कोबोटा, त्याला झोका बांधला आणि झोक्यात मस्त फिलिंग, मोबाईल घेत फिलिंग. पण त्यावेळेस मोबाईल नव्हता माझ्याकडे लहानपणी, मी असंच रडत पडत असंच झोपायचो झोका. पण आता माझ्याकडे मोबाईल, झोक्यात मोबाईल पाहतोय मी. लहानपणीच्या गोष्टी एन्जॉय, गेलेले दिवस वापस येत नाही, ते खरी गोष्ट आहे. आता शाळा बारावी झाली आपली, शाळातून शाळेत जायची खूप इच्छा आहे, पण शाळेत जायला भेटत नाही. त्या टायमाला रडून रडून पळून जायचो, शाळा जाण्या शाळेत न जाण्यासाठी रडायचो. पण आता वाटतंय शाळा पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे. आता झोक्यात झोपलोय, हे डबल आनंद नाही. लहानपणी जे जे माझे ब्लॉग पाहतात लहान मुलं, तुम्ही शाळेत जा, अशी मजा जे जीवनात लहानपणी मजा आहे, मोठेपणी काही नसतं, असे काम असते. तर कसं गवत तोडतो, गवत तोडताना आज नाही दाखवलं, कारण की काय बोर होता रोज रोज तेच गवत, तेच कोयत आणि तेच गवत आणि तेच रान. त्याच्यामुळे नको नको नको, ब्लॉग कंटिन्यू कंटिन्यू काटवून देत नाही तुम्हाला मी. बघत राहा, झोका बांधा तुम्ही तुमच्या घरात, पण तुमच्या लहान लेकराला बस तुम्ही बसू नका. लहानपणी दिवस यार, आज आपलं वय नाही गेलं, आपल्याला वय गेलं कमी, त्याच्यामुळे आपण एन्जॉय करू शकतो. ब्लॉग कंटिन्यू कंटिन्यू करा मंडळी. तर आत्ता वाजलेले आहे तर संध्याकाळचे सात, अंधार पडलाय पार. तर मुंग्या येत असतील. तर आजचा ब्लॉग इथेच संपला. कसा चांगला वाटत असला लाईक शेअर सबस्क्राईब करा. चांगला वाटला नसला, भंगार वाटला असेल तरी लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye bye, I love you. ते बाय बाय बाय, हर हर महादेव.